मित्रांनो, आज आपण पाठ 3 रा पूर्णांक संख्या अभ्यासणार आहोत. पूर्णांक संख्या म्हणजे काय आणि त्यावर जो सराव संच प्रॅक्टिस सेट आपल्याला दिलेला आहे तो पण आपल्याला इथे सोडवायचा आहे. ठीक आहे, तर सुरुवातीला आपण संख्यांचे प्रकार समजून घेऊया. बघा, पहिला प्रकार आहे तो म्हणजे की नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या यालाच काय म्हणतात? काउंटिंग नंबर, काउंटिंग नंबर किंवा नॅचरल नंबर. खरं तर याला नॅचरल नंबर म्हणूनच आपण ओळखतो, पण याला काउंटिंग नंबर सुद्धा असं म्हणतात, काउंटिंग नंबर्स. ठीक आहे, की नैसर्गिक संख्यांची सुरुवात कितीने होते, कोणत्या संख्येने होते, तर 1ने होते. ठीक आहे, 1 या संख्येपासून नैसर्गिक संख्यांची सुरुवात होत असते. तर मग 1 नंतर 2, 2 नंतर 3 असंच पुढं कंटिन्यू होत जातं. आणि सर्वात शेवटची संख्या जर आपल्याला विचारली तर त्याचं उत्तर आपल्याला काय द्यावं लागेल? सांगता येत नाही. काय द्यावं लागेल? सांगता येत नाही. इंग्रजीत काय म्हणाल आपण? Can't say. ठीक आहे. आणि नैसर्गिक संख्येच्या बाबतीत जर आपल्याला विचारलं की सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती, तर त्याचं उत्तर आपल्याला काय द्यावं लागेल? 1. ठीक आहे. यानंतरचा दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे की पूर्ण संख्या. यालाच काय म्हणतात? Whole numbers. आणि पूर्ण संख्या म्हणजेच होल नंबर्स यांची सुरुवात कोणत्या संख्येने होते? 0 पासून होते. ठीक आहे, 0, 1, 2, 3 आणि पुढं कंटिन्यू. सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती जर असं विचारलं तर काय उत्तर द्याल? 0. आणि सर्वात मोठी संख्या कोणती, पूर्ण संख्या कोणती असं जर उत्तर आपल्याला प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर काय द्याल? सेम ॲज. ठीक आहे, सांगता येत नाही, कांट से. तर नैसर्गिक संख्येची सुरुवात ही 1ने होते आणि पूर्ण संख्येची सुरुवात ही 0ने होते. हे समजल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, पूर्णांक संख्या म्हणजेच इंटेजर्स नेमके काय आहेत याचा आपण इथे अभ्यास करूया. पूर्णांक संख्या किंवा इंटेजर्स समजून घेण्यासाठी आपण नंबर लाईनचा म्हणजेच संख्या रेषेचा आपण काय करूया, इथे आधार घेऊया. बघा, तर संख्या रेषेच्या मध्यभागी 0 असतो, त्याच्या उजव्या बाजूला 1, 2, 3, 4 या क्रमाने संख्या वाढत जातात. डाव्या बाजूला सुद्धा उलट क्रमाने संख्या वाढत जातात, 1, 2, 3, 4 या पद्धतीने इकडच्या संख्या ह्या या दिशेला वाढतात, तर इकडच्या संख्या त्या दिशेला वाढत जातात. ठीक आहे, आता या शून्याच्या उजव्या बाजूला जे नंबर लिहिलेले आहेत त्यांना काय म्हणतात? धनसंख्या, त्यालाच पॉझिटिव्ह नंबर्स असं म्हणतात. ठीक आहे, आणि या बाजूच्या डाव्या बाजूच्या शून्याच्या डाव्या बाजूला ज्या संख्या आहेत त्यांना कोणत्या संख्या म्हणतात? ऋण संख्या. त्यालाच काय म्हणतात? Negative numbers. ठीक आहे. तर आता शून्याच्या या बाजूला ज्या धनसंख्या आहेत त्यांच्या पुढं काय असतं? प्लस चिन्ह असतं. आणि डाव्या बाजूला ज्या संख्या आहेत त्यांच्या पुढं वजाबाकीचं म्हणजे की कोणतं मायनसचं चिन्ह, त्याला आपण काय म्हणतो? ऋण चिन्ह, निगेटिव्ह काय असतं? साईन असतं. ठीक आहे. तर या पद्धतीनं डाव्या बाजूचे अंक किंवा संख्या दाखवल्या जातात आणि ज्या उजव्या बाजूला पॉझिटिव्ह नंबर्स किंवा धनसंख्या आहेत त्यांच्या पुढे प्लस असतं, परंतु गणितामध्ये काय आहे की जी संख्या धन किंवा पॉझिटिव्ह आहे त्याच्या पुढे कोणतंही साईन नाही लिहायचं, असा एक रूल असल्यासारखा आहे. ठीक आहे. त्याच्यामुळं हे प्लस चिन्ह लिहित नाहीत, पण त्याचा अर्थ काय होतो? ती संख्या धन आहे, पॉझिटिव्ह आहे. परंतु निगेटिव्ह संख्या किंवा ऋण संख्या दाखवण्यासाठी मात्र आपल्याला हे साईन किंवा हे जे चिन्ह आहे ते आपल्याला लिहावंच लागतं. जर आपण लिहिलं नाही तर त्याचा अर्थ काय होतो? ती संख्या धन आहे. ठीक आहे. तर हा जो फरक आहे तो समजून घेतल्यानंतर मग ह्या ज्या सर्व संख्या आहेत त्या काय आहेत? पूर्णांक संख्या आहेत, ज्याच्यामध्ये शून्य आहे, पॉझिटिव्ह नंबर्स आहेत आणि निगेटिव्ह नंबर सुद्धा आहेत. हे सर्व मिळून काय आहे? पूर्णांक संख्या आहे. ठीक आहे. यावरून आपल्याला एक गोष्ट समजते की ज्या अगोदर आपण जे दोन प्रकार पाहिले संख्येचे, कोणते? नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्या, या दोन्हीचा समावेश कशामध्ये होतो? पूर्णांक संख्यामध्ये होतो. म्हणजे नैसर्गिक संख्यांची सुरुवात कशाने होते? एकने होते आणि पूर्ण संख्यांची सुरुवात ही शून्याने होते. आणि त्याचबरोबर निगेटिव्ह नंबर्स सुद्धा यामध्ये समाविष्ट आहेत. म्हणजेच काय झालं की पूर्णांक संख्यामध्ये नैसर्गिक संख्यांचा आणि पूर्ण संख्या या दोन्हीचा काय होतो? समावेश होतो. तर या आधारावर आपल्याला काय करायचं आहे? उदाहरण संग्रह सोडवायचा आहे, सराव संच सोडवायचा आहे. सराव संच 4, यालाच काय म्हणतात इंग्रजीमध्ये? Practice set 4. तर सराव संच 4 मधील पहिला प्रश्न आहे बघा की खालील संख्यांचे ऋण संख्या व धनसंख्या असे वर्गीकरण करा. तर सराव संच 4 मधील जो पहिला प्रश्न आहे त्यामध्ये काही संख्या दिलेल्या आहेत आणि त्याच्या पुढं काही चिन्ह म्हणजे ऋण आणि धन, पॉझिटिव्ह निगेटिव्हचं काय केलेलं आहे, चिन्ह दिलेलं आहे, साईन दिलेलं आहे. आणि काय करायचं आहे, या सर्व संख्यांना दोन प्रकारामध्ये काय करायचं आहे, वर्गीकृत करायचं आहे. एका बाजूला धनसंख्या काढायच्या आहेत, दुसऱ्या बाजूला ऋणसंख्या काढायच्या आहेत. तर चला आपण त्या संख्या अगोदर लिहून घेऊया बोर्डवर, म्हणजे आपल्याला तुम्हाला समजून सांगायला सोपं जाईल.
ह्या ज्या संख्या आहेत त्या काय करायच्या आहेत आपल्याला दोन प्रकारामध्ये काय करायचे आहेत, वर्गीकृत करायचे आहेत, विभाजित करायच्या आहेत. तर आपण अगोदर एक सेंटर लाईन काढून घेऊया. एका बाजूला ऋण संख्या, ऋण संख्येलाच काय म्हणतात, निगेटिव्ह नंबर्स, आणि दुसऱ्या बाजूला काय आहे, धनसंख्या, यालाच काय म्हणतात, positive numbers. ठीक आहे. तर मग ऋण संख्या कोणत्या आणि धनसंख्या कोणत्या हे आताच आपण समजून घेतलेलं आहे. तर त्यावरून आपल्याला काय करायचं आहे, या ज्या संख्या आहेत त्या ऋणसंख्या आणि धनसंख्येमध्ये विभाजित करायच्या आहेत. तर ज्या संख्येच्या पुढं निगेटिव्ह किंवा ऋणचं चिन्ह आहे, ज्याला आपण वजाबाकीचं चिन्ह म्हणून आतापर्यंत ओळखत आलेलो आहोत, तर ते जे ऋणचिन्ह आहे ते ऋणचिन्ह ज्या ज्या संख्येच्या समोर आहे त्या सर्व संख्या काय आहेत, ऋणसंख्या आहेत, निगेटिव्ह नंबर्स आहेत. आणि ज्या संख्येपुढे कोणतंही चिन्ह नाही किंवा प्लसचं चिन्ह आहे, अधिकचं चिन्ह आहे, त्या सर्व संख्या काय आहेत, धनसंख्या आहेत. तर मग यामध्ये जे ज्याच्या पुढं ऋणाचं चिन्ह दिलेलं आहे, साइन दिलेलं आहे, ते आपण काय करूया, या बाजूला लिहून घेऊया. बघा, 5 2 49 37 25 4 आणि 12. ठीक आहे. तर एवढ्या संख्या काय आहेत, निगेटिव्ह नंबर्स आहेत. आणि उरलेल्या ज्या बाकीच्या ज्या संख्या आहेत ते काय आहेत, धनसंख्या आहेत. +4 7 +26 19 +8 5 आणि 27. तर या सर्व संख्या काय आहेत, positive numbers आहेत, धनसंख्या आहेत. सराव संच 4 मध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पहा की खाली काही शहरांचे तापमान दिले आहे, चिन्हांचा वापर करून त्यांचे लेखन करा. तर इथं एक टेबल दिलेला आहे, तक्ता, त्यामध्ये काय केलेलं आहे की स्थान आणि तापमान दिलेलं आहे. त्यावरून आपल्याला जे त्या शहराचं तापमान दिलेलं आहे ते आपल्याला ऋण चिन्हाने किंवा धन चिन्हाने काय करायचं आहे, दाखवायचं आहे. अतिशय सोपा असा प्रश्न आहे. बघा, 0 अंशाच्या खाली असं म्हटलं की काय करायचं, ऋण चिन्ह द्यायचं, आणि 0 अंशाच्या वर म्हटलं की काय करायचं, प्लस चिन्ह द्यायचं. तर बघा सिमला, या शहराबाबत काय सांगितलेलं आहे की शून्याच्या खाली. तर मग शून्याच्या खाली 0 अंशच्या खाली तापमान आहे असं सांगितलेलं आहे. आणि सिमल्याचं तापमान दिलेलं आहे बघा 7 डिग्री सेल्सिअस. तर हे आपल्याला कसं लिहावं लागेल? ऋण चिन्हाने म्हणजे दर्शवावं लागेल, दाखवावं लागेल. आणि त्याच्यानंतर दिलेलं आहे बघा लेह. लेहचं सुद्धा काय सांगितलंय? शून्याच्या खाली. शून्याच्या खाली म्हणल्यानंतर काय करावं लागेल? ऋण चिन्ह द्यावं लागेल, म्हणजेच -12 डिग्री सेल्सिअस. ठीक आहे, ऋण 12 अंश सेल्सिअस किंवा निगेटिव्ह 12 डिग्री सेल्सिअस. ठीक आहे. त्यानंतर दिल्लीचं तापमान दिलेलं आहे, इथं लिहूया आपण दिल्ली. तर दिल्लीच्या तापमानाबाबत काय सांगितलेलं आहे की 0 अंशच्या वर, 0 अंशच्या वर. तर मग 0 अंशच्या वर म्हणल्यानंतर काय होणार आहे? बघा इथं 22 अंश सेल्सिअस तापमान दिलेलं आहे, ते आपल्याला कोणत्या चिन्हाने दाखवावं लागेल? प्लस या चिन्हाने दाखवावं लागेल. त्याच्यानंतर नागपूरचं पण तसंच आहे. नागपूर 0 अंशाच्या वर सांगितलेलं आहे, म्हणून नागपूरचं जे तापमान दिलेलं आहे ते आपल्याला +31 डिग्री सेल्सिअस असं लिहावं लागेल, धन 31 अंश सेल्सिअस. तर हा दुसरा प्रश्न अतिशय सोपा आपण इथं सोडवून दाखवलेला आहे. यानंतरचा तिसरा प्रश्न घेऊया. तर तिसरा प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा की पुढील उदाहरणांतील संख्या चिन्हांचा उपयोग करून लिहा. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, चिन्ह वापरून ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या काय करायच्या आहेत, लिहायच्या आहेत. ठीक आहे. तर पहा की एक पाणबुडी समुद्र सपाटीपासून 512 मीटर अंतर खोलीवर आहे. काय म्हणतात ते? खोलीवर आहे, खाली आहे. तर मग खाली असं म्हटलं की काय करायचं आपल्याला, ऋण चिन्ह द्यायचं आहे, म्हणजेच निगेटिव्ह चिन्ह. म्हणजे 512 समोर काय येणार आहे, ऋण चिन्ह येणार आहे. त्याच्यानंतर हिमालयातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्टची उंची ही समुद्र सपाटीपासून 8848 मीटर आहे. किती? 8848 मीटर आहे. पण कशी आहे? उंच आहे. तर मग काय करायचं आहे आपल्याला, उंच म्हणलं की प्लस साइन द्यायचा आहे, म्हणजेच धन चिन्हाचा वापर इथं करायचा आहे. त्यानंतर काय सांगितलंय की जमिनीपासून 120 मीटर अंतरावर उडणारा पतंग. आता काय म्हणतात, जमिनीपासून वर उडणारा काय आहे, 120 मीटर अंतरावर उडणारा काय आहे, पतंग आहे. मग याला काय करायचं आपल्याला, कोणतं साइन द्यायचं आहे, प्लसचं साइन द्यायचं आहे. त्यानंतरचा चौथा त्यामधील प्रश्न आहे की भुयार जमिनीखाली 2 मीटर खोल आहे. भुयार जमिनीखाली 2 मीटर खोल आहे, म्हणजे त्याच्या पुढे कोणतं चिन्ह वापरायचं आहे, ऋण चिन्ह वापरायचं आहे, निगेटिव्ह चिन्ह वापरायचं आहे. तर अतिशय सोपा असा हा जो सराव संच आहे तो आपण इथे सोडवलेला आहे. यानंतर आपल्याला सराव संच पाचवा घ्यायचा आहे.